दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज सुंदरचा गुलाल झालेला आहे या काकारवालच्या अड्ड्यामध्ये, काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
आजची म्हणजे टॉपची गाडी होती, मैत्रीपूर्ण लढत होती. आता उंबारलीच्या वजीरसोबत आमची गाडी झाली, म्हणजे टॉपचाच बैल आहे. आता मुंबईमध्ये सर्वात टॉपचा बैल म्हणजे वजीरच आहे. त्यासोबत आमची आज गाडी झाली आपल्या आझाद सुंदरची आणि त्याचा गुलाल झाला, तर आम्ही जरा खुशी आहे आम्हाला.
आजच्या नावाविषयी सांगा ना, कसं का नाव कोणी फिरवलं, काय दिलं?
पहिले आमचा गुगलीसोबत पहिला होता, तर करंजाडेवाल्यांचा, गायकर ग्रुप करंजाडे. तर आमचे वरच्या ओलेचे सचिन शेठ घरत आणि संतोष शेठ घरत यांच्या यावेळी नाव फिरवला, बाजी होता त्यांचा आणि मैत्रीपूर्ण लढत झाली यांची.
नियोजन कसं आज झाला पायऱ्याचा?
नियोजन 2 दिवसाआधीच झालं होतं काय, गुगली आणि सुंदरची गाडी पळू म्हणून काकडवाला. आधी पण पळाली होती गाडी, मार खाला होता तेव्हा गाडीने बाहेर गेली होती. आज पण गाडी बाहेर गेली पण डबल आली आणि जरा आज गुलाल झाला गाडीचा.
आपल्या गाडीवर ड्रायव्हर कोण होता आज?
नेहमी गाडीवर ड्रायव्हर कुणालाच असतं, आज ज्ञानी मामाला बसवला होता. गुगलीचा ड्रायव्हर होता ज्ञानी मामा. आणि आमचा ड्रायव्हरचा असा काहीच नसतं, आमच्या गाडीवर कोण पण बसतो, म्हणजे जसा हिशोब बैल घालतो त्या हिशोबाने ड्रायव्हर असतो. ज्ञानी मामा असतो का, कुणाल असतो, बाबू बसतो, कधी कधी अरुण पण बसतो, कालू ड्रायव्हर आहे. तो असा काही नसतं, फिक्स नाही आपला. आणि आपल्याला कोण ड्रायव्हर नाही पण बोलत नाही.
आपण स्वतः बघितली गाडी कशी पळाली आपण?
गाडी बाहेर गेली होती भाऊ थोडीशी, आणि नंतर काय जावं गाडी लागली बैलाला, जा वासाला गाडी एकदा दिसली पुढं तो वासू ओव्हरटेक करायला बघतो गाडी, त्या हिशोबाने वासाने आज ओव्हरटेक मारला गाडीला.
आदतमध्ये ना मुंबई बिंजोरमध्ये खूप नाव होतंय सुंदरचं.
आता प्रत्येक मुलाखत मी तुला सांगलेलं आहे, बैल आपला अजून आदतच आहे, पण मी आदत होत त्याचा खेळतच नाही. मी ओपनच्याच गाड्या खेळतो. कारण की आपल्या बैलामध्ये तेवढी धमक आहे, आपला बैल तेवढा स्पीडने पळतोय. आदत तेवढी बैला पळणार नाही आहेत, 2-4 बैला आहेत आदतमध्ये पळणारी आहे. घोटवाल्याचा सर्जी आहे, साहिलचा कुतारलीचा आहे, पण ते पण ओपनलाच आम्ही गाड्या खेळतो.
ओपनमध्ये नेहमी नाव असतो आणि आपण नेहमी सांगतात की ओपनमध्येच आम्ही खेळतो. कसं बघता मग पुढचं आता बिंजोर?
आता घरचा माहिती नाही बोनिवली बोलला तर, आणि तिथं जायच लागेल आम्हाला बोनिवलीला, तिथं पण आम्ही चांगलीच गाडी खेळू हो.
ओपनमध्येच. आज सोबत सर्व आपला आज काय वाढदिवस आहे का? नेहमी तुमच्या ग्रुपमध्ये कोणाचा वाढदिवस असला म्हणजे सुंदरचा गुलाल होत आहे. आज काय आहे?
आज आमचा आ?
आज विशेष काय? आज आज काय विशेष?
आज विशेष काहीच नाही, आज आज फक्त गुलाल, मोठी गाडी झाली आज गुलालाची. आज काय आहे ते संध्याकाळी.
नक्कीच ना, कारण आज वजीरचा म्हटलं तर खूप मोठं नाव आहे या मुंबई बिंजोरमध्ये. आज या खेळामध्ये ना आपण जरी विरोधात पळलो तर उद्या मैत्रीमध्ये पण पळतो आणि पायऱ्यात पण पळतोय.
हो, आता उद्या म्हणजे आमची शर्यत झाली आता त्यांची, तर उद्या आम्ही वजीर पण घालू शकतो आमच्या वासराला, असं काहीच नाही. तुम्हाला पहिले बोललोय मी, आपण शर्यत करतो, त्यांची पायऱ्या पण करतो. फक्त मैत्रीपूर्ण शर्यत करा, कधी पण आम्ही तयारच असतो खेळायला. फक्त शर्ती मैत्रीपूर्ण करा, आम्ही रेडीच आहेत करायला. वादावाद नका करू फक्त शर्तीला बस.
काकारवालच्या मैदानाविषयी काय सांगाल?
त्यांचा आयोजक आज एकदम चांगलं आयोजन आहे म्हणजे, कारण की 2-3 मैदान जरा पब्लिक भरपूरच होती. आज जरा आयोजन चांगलं आहे, म्हणजे मा ऑल इंडिया बिल इंडिया खालती व्यवस्थित आहे.
आता मागे एक दुर्घटना झाली आपल्या याच्यामध्ये. प्रेक्षकांविषयी काय सांगाल ग? फाटीमध्ये कसं नाही यायला पाहिजे?
बरं, खालती जे सट्टेवाले आहेत ते सट्टेवाले जरा सावधान राहायला पाहिजे. पैसे लावायच्या नादामध्ये मधीतच जातात उभे. मग ते दुर्घटना झाली त्या आता आंब्याच्या मुलाची ते नेऱ्याला, ते जरा एक बेकारच झाला काम ते. त्यासाठी बाकीचे आता ते सट्टेवाले सावधान राहायला पाहिजे ना.
आज मला वाटतं आज तुम्ही सोबत तुमच्या दावणीचा एक छोटा फंटी सुद्धा आणलाय, काय सांगाल?
आमचा फंटी होता, त्याचीच पायदास आहे ना ही.
फंटीची पैदाइश आहे.
ते फंटीची पायदास आहे, म्हणून त्याला आता ट्रेन करायला जरा मैदान दाखवला ना तो.
म्हणजे आज सुरुवात झालेली मैदान दाखवायची.
हो, उसटण्याला फेरा टाकला आता, आज त्याला आणला फाटी दाखवून.
म्हणजे आता पाऊस काला तर आता आलाय जवळ, पण पुढच्या सीझनला नक्की फंटी पण जरा सुंदर काम करतोय असं करणार.
100% करणार.
चालेल, आज खूप चांगला गुलाल झाला, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.